नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीतील यशानंतर गुरुवारी दिनांक 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यात सरकार स्थापन झाले असले तरी मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं होतं. एकनाथ शिंदे हे मूळचे सातारा जिल्ह्यातील दरेगावचे असून त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथेमुळे जिल्ह्याला प्रथमच उपमुख्यमंत्रीपद मिळाले असले तर त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन 48 तास उलटत नाहीत तोच महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठ्या भूकंपाचे संकेत दिलेत. एकनाथ शिंदे यांनी आपल्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर चक्क उद्धव ठाकरेंच्या शिवसेना फेसबुक पेजला फॉलो केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पेजवरून केवळ 4 जणांच्या पेजला फॉलो करण्यात आलं आहे. यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या पेजला फॉलो केले आहे. त्यांच्या या प्रकारची सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. खरे सांगायचे झाले तर मागील अडीच वर्षातील महाराष्ट्राचे राजकारण गाजले असले तर ते एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या सत्तासंघर्षानेच. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेंनी 40 आमदार फोडले, बंड देखील केले आणि थेट सुरत गुवाहाटी गाठली. छातीठोकपणे मातोश्रीलाच आव्हान देत महाविकास सरकार पाडले आणि आपल्याच पक्षाने तत्कालीन पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून पायउतार केलं. भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आरूढ झाले. यानंतर आज अखेर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांवर सडकून टीका करू लागले. उद्धव ठाकरे यांच्याविरोधात जाऊन एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षांपूर्वी भाजपशी हातमिळवणी केली. त्याचे बक्षीस म्हणून महायुतीने त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवले. शिंदे यांनीही आपले कार्यकर्तृत्व सिद्ध केले. अडीच वर्षाचे यशस्वी सरकार चालवल्यानंतर निवडणुका पार पडल्या. महायुतीला जोरदार समर्थन मिळाले. परंतु यंदा भाजपला 132 जागा जिंकता आल्याने एकनाथ शिंदे यांना मुख्यऐवजी उपखुर्चीवर बसावे लागले. यानंतर शिंदेंनी महत्त्वाच्या खात्यांसाठी आग्रह धरला. मात्र तिथेही भाजपने त्यांना ठेंगा दाखवला. त्यातच अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत असलेल्या एकनाथ शिंदेंनी बार्गेनिंग पॉवरच संपल्यात जमा झाली आहे. सुरुवातीला नाही नाही म्हणणाऱ्या शिंदेंनी अखेर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली खरी, पण त्यांनी अचानकपणे उद्धव ठाकरेंना फॉलो केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या भूकंपाचे संकेत दिसत आहेत. ठाकरेंचा शत्रू शिंदे आणि शिंदेंचा शत्रू ठाकरे या संघर्षाने मूळ आणि कडवट शिवसैनिक मात्र पुरता खचला आहे. आता एवढं सगळं रामायण झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना अचानक फॉलो कसं काय केलं? पडद्यामागं नेमकं कोणत्या घडामोडी चालत आहेत? उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे पुन्हा एकत्र येतील का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत.